नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे आणि थ्रोट इन्फेक्शनमुळे मी काही दिवस व्हिडिओ टाकला नव्हता. तर आत्तापर्यंत आपण IPv4 Network Layer module 8पर्यंत आपलं लेक्चर्स झालेले आहेत आणि आता आपण IPv4चे काय लिमिटेशन्स आहेत आणि त्यामुळे आता आपण IPv6 वापरायला सुरू केलेली आहे. तर IPv6 का वापरायचं आणि IPv4 का नाही वापरायचं ते आपण पहिल्यांदा समजून घेऊया. तर आता जे आपण नेटवर्किंग किंवा आपण जे ॲप्लिकेशन्स यूज करतोय, तुमच्या हातामध्ये स्मार्ट वॉच आहे, त्याच्यामध्ये किती सेन्सर्स आहेत? एक सेन्सर तुमचं हार्टबीट मेजर करतंय, एक सेन्सर तुमची पावलं मेजर करतायत, एक सेन्सर तुमचं ऑक्सिजन लेवल मेजर करताय आणि अजून असे बरेच सेन्सर आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बरेचसे गॅजेट्स वापरता. तर हे जे वाढणारं प्रमाण आहे, आपण जे लॅपटॉप, आज एक ऑफिसचा लॅपटॉप आहे, लोकांकडे एक घरचा लॅपटॉप आहे किंवा तुमच्याकडे मोबाईल फोन आहे, तर ह्या जे वाढणारं प्रमाण आहे डिव्हायसेसचं, त्याच्यामुळे काय होतंय की IPv4चं जे ॲड्रेसिंग होतं, म्हणजे आपण घराला नंबर देतो तसं IPv4 म्हणजे तुमच्या डिव्हाइसला दिलेला नंबर आहे. तर हा जो नंबर आहे हा आपल्याला कमी पडायला लागलेला आहे. मग आता हे जे कमी पडणारा नंबर आहे तो आपल्याला वाढवून पाहिजे. मग IPv4 होतं 32 बिट्स, तर आता IPv4 आहे 128 बिट्स. तर आपल्याला एवढे IP addresses वाढवून भेटले. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम होता की आता लोकांना प्रायव्हेट नेटवर्क्स हवे, virtual private network, VPN networks हवे आणि त्याच्यासाठी IPv4 चे जे ॲड्रेसेस आहेत ते शॉर्ट पडतात, त्यामुळे एंड टू एंड कनेक्टिव्हिटी होत नाही व्यवस्थित आणि हे डायरेक्ट कम्युनिकेशन आहे पब्लिक ॲड्रेसिंगचं ते प्रॉब्लेमॅटिक होत आहे. त्यानंतर आहे इन्क्रीज नेटवर्क कॉम्प्लेक्सिटी, म्हणजेच NAT, network address translation, जे टेम्पररी सोल्युशन होतं की नेटवर्कचे साईड इफेक्ट आहे, मॅनिप्युलेशन आहे, नेटवर्क हेडर्स आहेत, ॲड्रेसिंग आहे, तर हे नॅट सोडवत होतं. पण ह्याच्यामुळे काय झालं की नॅट हे थोडंसं उशीर, कारण की एका ह्याच्यातून दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे की ते काय आहे, त्याच्यानंतर ट्रबल शूटिंग इश्यूज होते. तर लॅटन्सी आणि ट्रबल शूटिंग हे नॅटमध्ये खूप व्हायला लागले IPv4च्या ॲड्रेस लिमिटेशनने. तर हे काढण्यासाठी आपण IPv6 हे एक सोल्युशन IETF ने दिलंय. IETF म्हणजे इंटरनेट इंजिनिअरिंग टास्क फोर्स. तर IPv6 काय करतंय, IPv4चे जेवढे पण लिमिटेशन्स आहेत ते ओव्हरकम करतंय. तर त्यांनी पहिलं काय केलं की ॲड्रेस स्पेस आहे 128 बिट्स दिलं. त्याच्यानंतर पॅकेट हँडलिंग खूप इम्प्रूव्ह झालं, हेडर जो होता तो सिम्प्लिफाय करून दिला, कमी फील्ड्स टाकले आणि तुमचा जो नॅट होता, जे नेटवर्क ॲड्रेस ट्रान्सलेशनची गरज होती ती IPv6 मध्ये नाहीये, कारण की इथे प्रायव्हेट ॲड्रेस इंटरनली जे मॅप आहे ते शेअर्ड पब्लिक ॲड्रेस मध्ये होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ॲक्च्युली IPv6 मध्ये खूप जास्त ॲड्रेसेस असल्यामुळे हे इझी झालं. तर आता विचार करा की 1 बिलियन म्हणजे 10 raised to 9, तर हे तुमचे ॲड्रेसेस आहेत. तर 4 बिलियन म्हणजे IPv4 address आणि 340 अनडिक्लायनेशन म्हणजे IPv6 address. कारण की तुमचं हे किती आहे? 128 बिट्स आहेत. तर ह्याच्या पुढे तुम्ही कितीही नवीन ॲड्रेसेस केले तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आहे IPv4 आणि IPv6 चे पॅकेट हेडर्सचं आपण कंपॅरिझन बघूया. तर पहिलं काय आहे? व्हर्जन की IPv6 header आहे ते खूप आपल्याला सिम्पल करून दिलं. हेडर आहे 40 बिट्स किंवा ऑक्टेट्स लॉंग आहे, 40 bytes or octets long आहे. तर this is 1 byte, 2 byte, 3 byte, 4 byte की 40 बाईट्समध्ये होत आहे. त्याच्यानंतर सेव्हरल IPv4 fields जे होते ते काढून टाकले आणि फ्लॅग, फ्रॅगमेंट ऑफसेट आणि हेडर चेक्सम हे जे फील्ड होते IPv4 मध्ये ते काढले. आणि आता नवीन फील्ड कुठले आहेत? Version, traffic loss, flow label, payload length, next header, hop limit, source IP address आणि डेस्टिनेशन IP address एवढेच फील्ड शिल्लक ठेवले. व्हर्जन म्हणजे काय की व्हर्जन 6 जसं होतं की व्हर्जन 4, तर आता तुमचं 4 बिटला काय होतं? 0110, तर आता व्हर्जन 6ला हे तुम्ही 6 मध्ये टाकणार आहे. ओके, त्याच्यानंतर होतं ट्रॅफिक लॉस. ट्रॅफिक लॉस हा क्वालिटी ऑफ सर्व्हिस किंवा डिफरन्शिएटेड सर्व्हिस DS फील्डसाठी वापरला जातो. त्यानंतर आहे फ्लो लेबल. तर 20 बिटचं फील्ड आहे, म्हणजे आता आपण generalize label switching network use करणार आहोत, मल्टी प्रोटोकॉल लेबल स्विचिंग. तर ह्याच्यासाठी तुम्हाला लेबल्स दिले जातील तुमच्या पॅकेटला आणि त्याच्यासाठी हा फ्लो लेबल ही एक फील्ड आपण वापरणार आहोत. त्यानंतर आहे पेलोड लेंथ, तर तुमचा पेलोड म्हणजे ऍक्च्युअल डेटा किती आहे. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट हेडर, तर नेक्स्ट हेडर म्हणजे नेक्स्ट लेवल प्रोटोकॉल काय आहे तुमचा, ICMP आहे, TCP आहे, UDP आहे, काय आहे. होप लिमिट, तर TTL जे होतं ते होप काउंटनी रिप्लेस केलेलं आहे. त्यानंतर आहे source IPv6 address, 128 bit source address आणि डेस्टिनेशन ऍड्रेस पण IPv6 मध्ये 128 बीट डेस्टिनेशन ऍड्रेस राहणार. त्यानंतर IPv6चं जे हेडर आहे त्याचं एक्सटेन्शन आहे EH, extension header EH असं आपण त्याला लक्षात ठेवणार आहे. आणि EH चे कॅरेक्टरिस्टिक्स काय एक्सटेन्शन हेडर्सचे, की ऑप्शनल नेटवर्क लेअर इन्फॉर्मेशन ते प्रोव्हाइड करतं. त्याच्यानंतर हे IPv6 header आणि पेलोड ह्याच्यामध्ये प्लेस होणार आहे आणि हे फ्रॅगमेंटेशन, सिक्युरिटी आणि मोबिलिटी सपोर्ट ह्याच्यासाठी यूज होणार आहे. आता आपल्याला बघायचंय की होस्ट टू होस्ट जे फॉरवर्डिंग डिसिजन होणार आहे, समजा IPv4 to IPv6, तर त्याच्यासाठी काय करेल, तर पॅकेट काय करतं, पॅकेट कुठे तयार होतं, सोर्सच्या इथे पॅकेट तयार होतं. प्रत्येक होस्ट आहे तो स्वतःचं राउटिंग टेबल क्रिएट करतं. त्याच्यानंतर जो तुमचा होस्ट आहे तो जो पॅकेट आहे तो पुढे पाठवतो. आता ह्याच्यामध्ये दोन कंडिशन्स आहेत की तुमचं जे डेस्टिनेशन आहे ते एकाच लॅनवर असणार आहे किंवा जे डेस्टिनेशन आहे जिथे तुम्हाला पॅकेट पाठवायचं आहे ते तुमचं रिमोट होस्टला असणार आहे, म्हणजे दुसऱ्या लँडला असणार आहे. म्हणजे हा जर का तुमचा नेटवर्क आहे तर इथेच तुमचं दुसरं डेस्टिनेशन असणार आहे किंवा तुमचा लोकल होस्ट इथे आहे ह्यांनी पाठवलं किंवा तुमचा जो होस्ट आहे रिमोट तो दुसरीकडे दुसऱ्या लॅनवरती असणार आहे. ह्या दोनच कंडिशनमध्ये आपण फॉरवर्डिंगचे डिसिजन्स घेतो. सोर्स आहे तो पहिलं चेक करतो की डेस्टिनेशन लोकल आहे का रिमोट आहे. IPv4 source असेल तर तो स्वतःचा IP address आणि सबनेट मास्क आणि डेस्टिनेशन IP address हे सगळे पाठवतो. आणि IPv6 असेल तर सोर्स नेटवर्क ॲड्रेस आणि प्रिफिक्स ॲडव्हर्टाईज जे झालेलं आहे, प्रिफिक्सने जे लोकल राउटरला दिलेलं आहे प्रिफिक्स, ते फॉरवर्ड करतं. तर लोकल ट्रॅफिक आहे ते होस्ट इंटरफेस आणि त्याला जे कनेक्टेड लगेच कनेक्टेड डिव्हाइस आहे ते हँडल करतं. आणि जो रिमोट ट्रॅफिक आहे तुमचं ते तुमचा default gateway आहे लॅनवरती त्याच्याकडे जातं. म्हणजे विचार करा की तुम्ही कॉलेजमध्ये बसलेला आहात, तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये दोन ब्रँचेस आहेत, कम्प्युटर आणि ENTC. तर जर का तुम्हाला तुमच्याच कॉलेजमधल्या ENTCच्या मुलाशी बोलायचं असेल तर ते तुमच्या स्वतःच्या लॅनमधलं होस्ट आहे, तर त्यावेळेला ते बाहेर मेसेज पाठवणार नाही. पण जर का तुम्हाला तुमच्या इंडियामध्ये दुसरं कॉलेज आहे तिथे तुम्हाला बोलायचं आहे तर तुमचा रिमोट होस्ट झाला आणि त्याच्याशी बोलण्यासाठी मग तुम्हाला तुमचा जो default gateway, तुमच्या कॉलेजचा गेटवे असा विचार करा, सिक्युरिटी गार्ड, त्याच्या थ्रू तुम्हाला बाहेर मेसेज तुमचा पाठवावा लागेल आणि मग तो तुम्हाला राउटिंग करावं लागेल. तर आता हा default gateway म्हणजे काय असतो? तर default gateway म्हणजे हा एक राउटर किंवा लेअर 3 स्विच असतो. आणि या डिफॉल्ट गेटवेचे फीचर्स काय असतात? पहिलं तर ह्या डिफॉल्ट गेटवेला स्वतःचा IP address पाहिजे जो की त्या लॅन वरती आहे. म्हणजे लॅनचा जो IP address आहे त्याच रेंजमध्ये तुमचा गेटवेचा पण IP address हवाय. दुसरं, हा काय करणार आहे गेटवे की तुमच्या लॅन मधून जो आलेला डेटा आहे तो एक्सेप्ट करणार आहे आणि त्याच वेळेला तो जो डेटा आहे, जो ट्रॅफिक आहे तो फॉरवर्ड करू शकणार आहे दुसऱ्या किंवा स्वतःच्या लॅनमध्ये. एकदा तो दुसऱ्या लॅनमध्ये पण फॉरवर्ड करणार आणि स्वतःच्या लॅनमध्ये सुद्धा तो फॉरवर्ड करू शकतो. जर तुमचं जे ट्रॅफिक आहे किंवा तुमचा जे डेटा आहे किंवा एक डिव्हाइस आहे त्याच्याकडे default gateway नसेल तर तो ट्रॅफिक आहे तो तुमच्या लॅनच्या बाहेर कधीही जाणार नाही. म्हणजे विचार करा की तुमचा दरवाजाच नसेल, default gateway म्हणजे तुमचा दरवाजा तो दुसऱ्या लॅनमध्ये उघडणार आहे, तो दरवाजाच नाहीये तर तुमचा जो डेटा आहे तो कधीही तुमचं लॅन सोडून जाणार नाही. आता हे तुमचं लोकल नेटवर्क झालं एक आणि हे तुमचं रिमोट नेटवर्क झालं. PC1 आणि PC2 direct connection होईल, पण जे रिमोट नेटवर्क आहे तिथे तुम्हाला होस्ट टू रिमोट वापरावं लागेल. तर तुमचा जो होस्ट आहे तो तुमचा default gateway स्टॅटिकली किंवा DHCP नी कन्फिगर करणार तुम्ही. तुमचा जो IPv6 आहे डेटा तो तुमचा default gateway through router solicitation किंवा मॅन्युअली कन्फिगर होऊन दुसऱ्या रिमोट नेटवर्कला जाईल. जर का default gateway स्टॅटिक राऊट असेल, स्टॅटिक म्हणजे डायनामिक नाही, त्याला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे की तो कुठे नेक्स्ट त्याचा होस्ट काय असणार आहे पॅकेट फॉरवर्ड करायला, तर त्याचं routing table तो त्याच्याकडे प्रिझर्व्ह करून ठेवणार आहे. म्हणजे त्याचं routing table त्याचं स्वतःचं राउटिंग टेबल असलं पाहिजे. त्यानंतर जेवढे पण डिव्हायसेस आहेत लॅनमध्ये त्यांना डिफॉल्ट गेटवेला डेटा पाठवावा लागेल. त्याच नंतर त्यांचा जो ट्रॅफिक आहे तो रिमोट नेटवर्कला फॉरवर्ड होणार आहे. म्हणजे PC1, PC2 ह्यांनी सगळ्यांनी हा जर का तुमचा default gateway राउटर आहे ह्याला डेटा पाठवला नाही तर तुमच्या दुसऱ्या नेटवर्कला तुमचा लॅनचा डेटा कधीच फॉरवर्ड होणार नाहीये. तर तुमचं जे राउटिंग टेबल आहे ते असं दिसतं. पहिल्यांदा तुम्हाला नेटवर्कचं डेस्टिनेशन, त्याच्यानंतर तुमचं नेटमास्क, तुमचा गेटवे, इंटरफेस आणि तुमचं मेट्रिक. जर तुम्हाला हे बघायचं असेल तर कमांड काय आहे विंडोजसाठी, नेट स्टॅट, त्याच्यानंतर जागा सोडायची आहे R to display the PC routing table. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला हे सेक्शन्स दिसतील, इंटरफेस लिस्ट की जेवढे पण तुमचे इंटरफेस आहेत आणि मॅक ॲड्रेसेस तुम्हाला दिसणार. त्याच्यानंतर IPv4 routing table आणि IPv6 routing table. तुम्हाला हे PC1 ला म्हणजे तुम्ही जर कमांड दिली नेट स्टॅट स्पेस _r. आता आपण बघणार आहोत की राउटिंग म्हणजे काय. तर जे तुमचं पॅकेट आहे ते एका राउटर पासून दुसऱ्या राउटरवरती फॉरवर्ड करायचा जो डिसिजन आहे ते तुमच्या राउटिंग टेबलवरती डिपेंडंट आहे. म्हणजे हे जर का तुम्ही राउटिंग टेबल बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की तुमचा हा जो राउटर आहे त्याचा नेक्स्ट होप आपण राउटिंग टेबलमध्ये काय दिलाय, G0/0/0. तर आता इथे बघा तुमचा हा राउटर आहे, त्याचे दोन इंटरफेस आहेत. इंटरफेस म्हणजे दोन वायर्स त्याच्यापासून बाहेर निघालेले आहेत, म्हणजे तो दोन ठिकाणाहून पॅकेट तुमचं बाहेर पाठवू शकतो. तर पहिलं आहे ते आहे G gigabit Ethernet 0/0/0 आणि दुसरा आहे G001. अजून जर का तुम्ही एक ऍड केला तर G002 होईल, अजून एक ऍड केला तर G003 येईल. तर तुम्ही कधीही ना हा नंबर लक्षात ठेवा की तुमचा हा नंबर काय आहे. तुम्ही GNS3 मध्ये करा, सिस्को पॅकेट ट्रेसर मध्ये सिम्युलेशन करा, हा नंबर तुम्हाला माहित पाहिजे तुमचा इंटरफेस नंबर काय आहे. तर पहिल्यांदा काय होतं, पॅकेट जे आहे ते तुमचं गिगाबिट इथरनेट 0 आहे तिथपर्यंत येतं राउटर R1च्या. मग R1 काय करतं, de encapsulated the layer 2 Ethernet header and trailer. तो डेटाला नाही हात लावत, तो फक्त हेडर आणि ट्रेलर बघतो की ऍड्रेस काय आहे. ठीक आहे. मग त्याच्यानंतर डेस्टिनेशन ऍड्रेस तो IPv4 address बघतो आणि त्याप्रमाणे त्याच्या राउटिंग टेबलमध्ये बेस्ट मॅच बघतो की काय आहे. तर त्याचं जे डेस्टिनेशन ऍड्रेस आहे ते आहे 10.1.1. तर तो चेक करतो की 10.1.1.0 ला जायचं असेल तर काय आहे राउटिंग टेबलमध्ये वाया R2, म्हणजेच R1 कडे आलेलं पॅकेट आता R1 R2 कडे पाठवेल. तर लक्षात ठेवा की तुम्हाला हे राउटिंग टेबल वाचता आलं पाहिजे. तर राउटिंग टेबल काय करतं की जो हा राउटर आहे किंवा जो तुमचा रूट आहे त्याच्यानंतर तुम्ही कोणाला डेटा फॉरवर्ड करणार आहे, ते तुम्हाला इथे राउटिंग टेबलमध्ये स्पष्टपणे कळतं. आता जे तुमचे रूट्स आहेत राउटिंग टेबलचे ते तीन प्रकारचे असतात. एक आहे डायरेक्टली कनेक्टेड, त्याच्यानंतर रिमोट आणि त्याच्यानंतर डिफॉल्ट रूट. तर डिफॉल्ट रूट म्हणजे काय की जे सगळं काही ट्रॅफिक आहे ते एका स्पेसिफिक डायरेक्शनमध्ये तुम्ही फॉरवर्ड करू शकता. हे तुम्ही डायरेक्टली ऍडमिन तुमचा जो आहे तो डिसाईड करू शकतो. रिमोट म्हणजे की तुमच्या दुसऱ्या लॅनवरती तो आहे ज्याला तुम्हाला डेस्टिनेशनला पॅकेट पाठवायचं आहे, तर ते तुम्ही डिसाईड करता मॅन्युअली स्टॅटिक रूट किंवा डायनॅमिकली, म्हणजे तुम्ही डायनॅमिकली चेक करू शकता की कुठला रूट तुम्हाला आत्ता अवेलेबल आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही इन्फॉर्मेशन फॉरवर्ड करता. म्हणजे जर का तुम्ही जेव्हा ट्रॅव्हलिंग स्टार्ट केलं पुणा ते मुंबई, तर तुम्हाला कळालं की मेगा हायवेला ट्रॅफिक आहे, तर तुम्ही काय करता, जुना हायवे पकडता. तर ह्याला म्हणता डायनॅमिक, की तुम्ही चेक करता कुठे ट्रॅफिक आहे आणि त्याच्याप्रमाणे चेंज करता. आणि मॅन्युअली स्टॅटिक म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय तुम्ही ओल्ड हायवेनीच जायचं मुंबईपर्यंत, तर तुम्ही काही झालं तरी तुम्ही रूट तुमचा चेंज करणार नाही. आता हे आहे तुमचं static routing. static routing मध्ये बघा PC1 आणि PC2 हे कशाने कनेक्टेड आहेत, राउटर 1, राउटर 2 आणि हे दोन स्विचेसने. तर हे स्टॅटिक राउटिंग मध्ये मॅन्युअली कन्फिगर्ड केलेलं आहे, म्हणजे मॅन्युअली त्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे की त्याला पुढे कुठल्या ह्याला पाठवायचं आहे. IP route इथे बघा कमांड IP route 10.1.1.0, त्याच्यानंतर सबनेट मास्क आणि त्याचा नेक्स्ट होप तुम्ही दिलेला आहे, नेक्स्ट राउटर तुमचा दिलेला आहे. ठीक आहे, हा जो आहे हे जी पद्धत आहे ती छोट्या नेटवर्कसाठी एकदम छान आहे, नॉन रिडंडंट नेटवर्क्स म्हणजे ज्याच्यामध्ये कंजंक्शन नाहीये, काही नाहीये. पण ज्याच्यामध्ये कंजंक्शन आहे, समजा इथे दोन रूट्स आले, तर आता तुम्हाला इथे स्टॅटिक रूट तुम्हाला चेक करावा लागेल की तुम्हाला स्टॅटिक रूट घ्यायचा आहे का तुम्हाला दुसरा घ्यायचा आहे, की R2 जर का अवेलेबल नाहीये तर तुम्हाला R1, R3, R2 असं जावं लागेल. सो स्टॅटिक जे तुमचं आहे ते तुम्हाला चेक करावं लागतं की तो रूट तिथे अवेलेबल आहे की नाही. त्यानंतर आहे डायनामिक. तर डायनामिक मध्ये काय होतं की रिमोट नेटवर्क आहे तर ते इन्फॉर्मेशन अपडेट करत राहतं की तिथे OSPF routing protocol open shortest path first हा राउटिंग प्रोटोकॉल आपण यूज करतो आणि चेक करतो की नेक्स्ट होप कुठला आहे आणि त्याप्रमाणे बेस्ट पाथ जो आहे तो सगळ्यात जवळचा आहे तो आपण चेक करतो आणि त्याप्रमाणे त्या वेळेसाठी तुमचा ट्रॅफिक त्या रूटनी फॉरवर्ड होतं. तर हे आहे तुमचं आता राउटिंग टेबल. राउटिंग टेबल जर का मला बघायचं असेल तर त्याच्यासाठी कमांड आहे show IP route, ROUTE. Show IP route तुम्ही जर का प्रेस केलं तर तुम्हाला सगळे तुमच्याकडे किती आहेत, लोकल किती कनेक्शन्स आहेत, कनेक्टेड किती आहेत, स्टॅटिक किती आहेत, ISIS काय आहे, तुमचं OSPF किती आहे, तुमचे सगळे तुम्हाला इथे दिसतात की किती आहेत तुमचे कनेक्शन, ते तुम्हाला इथे दिसून जातात. L म्हणजे डायरेक्ट जे कनेक्टेड आहेत इंटरफेस, C म्हणजे डायरेक्टली कनेक्टेड नेटवर्क, ओके, एल म्हणजे डायरेक्टली कनेक्टेड लोकल इंटरफेस, म्हणजे तुम्हाला लोकली किती कनेक्शन्स आहेत. सी म्हणजे किती नेटवर्क डायरेक्टली कनेक्टेड आहेत. एस म्हणजे तुमचा स्टॅटिक रूट मॅन्युअली कन्फिगर्ड आहे ऍडमिनिस्ट्रेटरला, तो काय आहे. ओके, त्याच्यानंतर ओ म्हणजे OSPF आणि डी म्हणजे EIGRP. तर हा पण एक राउटिंग अल्गोरिदम आहे. त्याच्यानंतर जे रूट्स आहेत तुमचे ते डायरेक्टली कनेक्टेड आहेत सी आणि एल नी, आणि रिमोट जे रूट्स आहेत ते ओ आणि डी म्हणजे तुमचे रिमोट रूट्स आहेत, आणि डिफॉल्ट रूट्स आहेत ते एस नी, एस आणि स्टार नी तुम्हाला इथे दिसत आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण काय शिकलो? IP हा कनेक्शन लेस आहे, बेस्ट एफर्ट आहे, आणि मीडिया म्हणजे तुम्ही व्हॉइस, त्याच्यानंतर डेटा आणि व्हिडिओ काही ह्याच्यावर पाठवू शकता. तुम्हाला IP guaranteed packet delivery देत नाही, बट बेस्ट एफर्ट आहे, म्हणजे आपण ट्रस्ट करतोय की हा आपला डेटा पोहोचवणारच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर IPv4 चे जे लिमिटेशन्स होते ते आपण IPv6 नी ओव्हरकम केले. त्यानंतर आपण बघितलं default gateway म्हणजे काय, राउटिंग टेबल म्हणजे काय, राउटिंग टेबल कसं होतं तुमच्या लॅनमध्ये आणि तुमच्या रिमोट होस्टला राउटिंग टेबल कसं चेक केलं जातं. त्यानंतर डायरेक्टली कनेक्टेड नेटवर्क्स आणि रिमोट नेटवर्क्स आणि डिफॉल्ट रूट हे आपण स्टडी केले. तर हे आपण नेटवर्क लेअरला आतापर्यंत शिकलेले आहोत. जर का तुम्हाला माझे मराठीतले लेक्चर्स खरंच आवडत असतील तर नक्की कमेंट करा. Pinnacle Bhagyashri Thorat या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर का एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर तो टॉपिक आम्हाला सांगायलाही विसरू नका. मकर संक्रांतीच्या मला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.